नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणीनो. चला, आज आहे मतदान, मतदान करायला जायचंय.
ए, तोडून कशाला काढलं त्यांनी?
पण काय झालंय माहिती का, आता जरा घरचं काम करायचंय. काल रात्री काल झाडं लावली बाकीची काय, तर अजून काय झाडं लावायचे आपल्याला.
या भंगारात विकून टाक.
म्हणलं मतदानाला कसं आहे, जाऊ दुपारी निवांत जाऊ. आता कसं आहे, आता लय गर्दी असेल,
दुपारी जातात.
नंबर कवर बी लागायचा नाही, त्याच्यामुळं म्हणलं जरा निवांत जावं, आहे का नाही. जाऊन काय म्हणलं मग तिथं उभं राहण्यापेक्षा रांगेत
पप्पा, किती भारी गजरा केला.
बघून. तर बघा आपल्या दाराची कुंदाचं झाड आहे, त्याची फुलं आहे ती. तर मस्तपैकी असा गजरा झाला आहे तयार. तर सध्या ज्याला फुलं चालू झालेले आहेत. ज्यावेळेस झाडाला फुलमध्ये सगळे म्हणजे फुलं येते त्यावेळेस दोन तीन, दोन तीनच म्हणतोय, पाच पाच गजरं होत्यात तयार. आता सध्याच्याला कसं एक दोन एक दोन गजरं होत्यात तयार. वा काय मस्तपैकी वास येतो इकडे भारीपैकी जरा.
आधी आहे ना पप्पा, लय थोडे फुलं यायचे आणि आम्ही तोडतच नव्हतो म्हणून जास्त यायला लागले.
हां असं ना.
आता बी तोडायचं नाही म्हणून ना एवढे येत्या.
काय झालंय माहिती आहे का, झाडांना ती औषध आणून मारावं लागेल, त्याला आळी लागलेली आहे. आणि आळी लागल्यामुळं काय झालं, त्याला फुलं मोगऱ्याचं आता त्याचा म्हणजे कसं आहे, बहार येतो, म्हणजे त्याला ज्या ते ह्याच्यामध्ये त्याला बहार लागतो.
मी तुला माय प्यार करसू. अरे डार्लिंग I love you.
मोगऱ्याला काय अजून फुलं लागलेलं नाही तर.
तुला कानन झुमकाली देसू ओ मना. नको बाया, नको बाया, नाही म्हणा डार्लिंग I love you.
हं? नको म्हणू. बरं पिलू का ते, पिटू का चूल,
पिल्लू पिटू का चूल असं म्हणत.
पिटू का चूल म्हणलं.
हे काय चालली मी चूलच पेटवायला.
हां तर स्वयंपाक बायकोला भूक लागलेली दिसती.
मी नवरा म्हणतोय मी भाकरी घालतो करून, तुला तू टेन्शन नाही.
नाही बुवा, मी नाही, मी का म्हणलोय असं, मी तसं म्हणलेलंच नाही आहे.
ए आज काय आहे का बघ कॅलेंडर. अंडी द्यावं 4 5 5 6 7 8 अंडी.
आता मी नाही म्हणल्यामुळं बायको गेली चूल पेटवायला. ही तर भूक लागली ना की बाबा बहिण मग काय सगळंच अवघड होतं आहे. हां त्याच्यामुळं काय गडबडीने गेली चूल पेटवायला. आता मला वाटतं भाकरी करीन.
आता मी बी जाणार आहे तिकडे, पण तेवढ्यात काय झालं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता मी व्हिडिओ कट केला, फोन आला होता मला. आता काय होतं की फोन आल्यानंतर दोन शब्द का ना पण बोलावं लागतात ना. हां, म्हणजे भरपूर इच्छा असते बोलण्याची तुमच्या पूनमताईबरोबर, दाजीबरोबर. त्याच्यामुळं फोन तर दिवसभर म्हणजे कोणाचा नाही कोणाचा नाही कोणाचा सारखा फोन दाजीला येत राहतो. <coughs> आणि आपण बी काय म्हणजे फोन उचलतो, त्यांच्याबरोबर बोलतो, मग जरा त्यांचं कसं आनंद होतो त्यांना. आता बरं जाऊन द्या, असू द्या. आता दाजीला बी भूक लागली, दाजी बी तिकडे जाणार आहे. तर काल रात्रीचं तर बेत तर तुम्हाला दाखवलेलं आहे लाईव्हमध्ये, बटाट्याचं कालवण आणि बाजरीची भाकर, आणि त्यात बायको बी परत गरम गरम भाकरी करायला बसलीची. तर शिळी बाजरीची भाकर याच्यात भरपूर असा कस असतो. शिळं कालवण बी माणसाने अवश्य खावं, खरं सांगायची परिस्थिती. दाजी खातो असं काय नाही. भूक बी लागली, मला बी लागली बरं का, बायकोला लागली भूक म्हणलं मला बी लागलेली आहे भूक. आणि तसं तर काय आहे, आता भूक लागली म्हणजे पोटाला काय मारता येते का? मी म्हणतो एक दिवस कामाला नाही गेलं तरी काय पोट उपाशी ठेवून जमतंय का? नाही. पण चला असू द्या, दाजीला कसं आहे म्हणजे काय आहे, दाजीसारखा भूक भूक करतो असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. पण कोण नाही भूक भूक, आता बाकीचं काय कोणाचं दिसत नाही, फक्त दाजीचंच दिसतंय असा विषय आहे. बरं जाऊ द्या भावांनो बहिणींनो, काय आहे, आता आज दाजीला जरा काय झालंय, मतदान तर करायचंच आहे, पण आज मेन म्हणजे ती झाडं लावायची राहिली, नारळाची झाडं आणि हिन तीन लावायच्यात. पण दाजीला याचं टेन्शन आलं की समोरून गेट लय महत्वाचं आहे, जाळी टाकणं लय महत्वाचं आहे, तेव्हा ही झाडं व्यवस्थित राहत्यान. कारण काय होतं की जनावर आहेत ना सरळ इकडे येतात, आपल्या इकडे येतात. काय चाललंय काय नाही बुवा. कामाला कामाला चालली आहेत खुरपाया टोरपाया बाया माणसं. आता इकडं आपल्याकडं म्हणजे 300 रुपये रोज आहे, 300 350 रुपये रोज आहे खुरपायला, कांदा लावाय ह्याला त्याला. आणि गड्या माणसाला काय भावांनो बहिणींनो, गड्या माणसाला काय हजेरीच वाढा ना, 500 रुपये हजेरी. आणि काही काही ठिकाणी म्हणजे देतात 600 रुपये, पण काम लय करून घेतात मरणाचं, दिवसभर मानकोट भर होत नाही एवढं काम करावं लागत आहे. हां, पण चला आज दाजीला म्हणजे आज दाजी कसं आहे, मतदानामुळं सगळंच बंद आहेत कामं, मतदानामुळं आज दाजी बी घरीची. आणि त्याच्यात आज चाललंय नियोजन, आता काल आपल्याला म्हणजे आता बायकोचं 2-4 दिवस झालं चाललंय म्हणणं की आपला मसाला बिझनेस चालू करायचा, मसाल्याचा बिझनेस चालू करायचा आहे. आणि मग आता ते लावी लावी आपल्याला म्हणत होते ताई की दाजी मसाल्याचा बिझनेस केव्हा चालू करताय. तर आज आपल्याला जमलं तर तालुक्याला जायचं आहे, मसाल्याचं सामान सुमान आणायला सगळं. म्हणजे आपलं कसं आहे, 1-2 दिवसात आपलं तयार होईल. आता आज जर सामान घेऊन जर आलो तर आपल्याला आता मतदान करायला जायचं, तालुक्याला जायचं, माघारी यायला भरपूर असा टाईम होणार. मग आज काय कुठलंच आपलं काय काम होणार नाही आहे. फक्त मटेरियल येऊन पडल, सामान सुमान येऊन येऊन म्हणजे घरी पडल. पण उद्यापासून आता त्याच्यात आपल्याला ही झाडं लावायच्यात, नारळाची 2 झाडं, आंब्याची 2 झाडं, आंब्याची 2 झाडं राहणार आहेत बरं का, त्याला नंतर लावता येणार, लावावं लागणार आहे. पण आधी ती आंब्याची नारळाची 2 झाडं आहेत ना ती लावावं लागणार आहे. पण त्याला काय करावं लागणार आहे, भरपूर असं मोठाला खड्डं घ्यावं लागणार आहे दाजीला, आणि मग ती झाडं लावावं लागणार आहे. तर तसं ती झाडं जमणार नाही लावायला, म्हणजे त्याला माती नाही, इथं सगळा मुरुम आहे आपल्याकडं. त्याला जरा थोडी काळवटीची माती लागणार ना लावायचं म्हणल्यानंतर. मग आता ते आता हे काम आहे तर ही तर केल्याशिवाय मार्ग नाहीत ना. आता त्यात दाजीला म्हणजे नियोजन चाललंय. आता मला वाटतं बघू नियोजन कसं होतं. आता मसाल्याचा बिझनेस बी चालू करायचा म्हणते बायको, आणि त्याच्यात आपलं कामाला बी जातोय दाजी. आता दाजीने घेतली होती 2-3 दिवस, आज तिसरा दिवस आहे. 2-3 दिवस आता मालकाचा सकाळी चालता कवा दाजी कवा जायचं कामाला. तर बघू भावानं बहिणाला कसं ही जर बायकोला हँडल झालं तिला तर तीच करणार आहे, जर नाही झालं तर मग मला थांबावं लागणार आहे ही विषय. तर चाललाय स्वयंपाक, बाजरीची भाकरी, बायको बाजरीची भाकरी करायला तर बसलीच आहे, तर डोळा सजवून घेतलाय व्हायलाच. बरं असू दे, जाऊ दे बाबा बहिण. काय आज जरा निवांत आहे, 2 दिवस झाली पळापळी जरा दाजीची, पण आज जरा निवांत आहे. मग आराम बी झाला मस्तपैकी जरा फ्रेश.
ए तू चुप बस ग, तुला काय कळतं ग?
चला भावानं बहिणू, कसं आहे जेवणाची तयारी चाललेली आहे बेताची. काय पुरी तर जेवल्या दोन्ही तिन्ही होत्या, होतं रात्रीचं कालवण बटाट्याचं आणि बाजरीची भाकर, पुरी तिन्ही बी जेवल्यात. आता राहिले तुमची पूनम ताई दाजी दोघं जण राहिले जेवायचे, ते काय त्यासाठी चाललंय परत बटाट्याचंच बेत, बटाट्याचंच कालवण परत.
अरे त्या दिवशी बाजार आणला होता ना का?
हो लय महाग.
टमाटा आणलंय, वांगे नाही आणली, बटाटा आणलाय फक्त आणि टमाटर तुम्हाला
नाही तर वांगण बोंबीलच केला असता.
आणि बटाटा टमाटर तुम्हाला आवडत नाही.
लय महाग झालाय बाजार. खायचं आपलं कांद सांद काहीतरी करून पोटाला वडकावर बेसलं भेटलं म्हणजे बास.
कांदा संपलं की बाजार आणाय.
करायचं काहीतरी आपलं येडं वाकडं खायचं पोटाला.
करा मग पटापटा, भूक लागली इकडं.
बटाट्याशिवाय पोट भरत नाही.
नाही पण रात्री बटाट्याचं कालवण लय भारी चालतं रे.
बटाटे वांग शिवाय पोट भरत नाही.
हा, माझं तर ते मटण आणलं तरी पोट भरत नाही.
बघा.
मटण आणलं त्या दिवशी तर माझं अर्धच पोट राहत. पण वांगण बटाटा असेल त्या दिवशी मी एक भाकर चुरून खाते.
मसाले भात असल्यावर का?
अगं बाय, मसाले भात असल्यावर तर एक एक भगोलं म्हणलं तरी मला पुरायचं नाही.
सुक्क करू का बाबा तसलं तव्यातलं?
नाही नाही, रस्सा कर ना.
ए उद्याचा रसा कर, रसा कर, शेंगदाण्याचा कोठी टाकून जा.
अरे रात्रीचं कसं केलं तसं कर की.
एवढं एवढं.
तसं करू.
हा,
जास्त कर.
बघा.
आता ह्या पोरीची गॅरंटी नाही ही कालवण खाईल ही म्हणून.
खाती की बाई ती.
खाईल का?
मग
भूक ठेवली की अर्धी मी.
तिचं नाही, अर्धी ठेवली ना. गिजर लावलाय ना पोरे? पाणी गरम झालं असेल बघ जा. ए शिवने पळ.
काय?
काय
कुठं?
शंभो.
गारट्या गोरट्या थंडीचा दिवस आहे सध्याच्याला, त्याच्यामुळं काय आहे?
ती कढाई मला दे की, कढाई दे एक. आपे एक कढाई घेऊन ये. कढाई आहे का इथं?
असं ना त्यातलं
मैं रंग शरबत का तू मीठे घाट का.
नाही इथं पुढे.
शेंगदाण्याचं कुठली टाकून मस्त पैकी कर कालवण.
बर बर.
कसा चुलीव स्वयंपाक दणादण पसरून आसरून बसायला पाणी फिनी सांडलं तरी काय नाही.
एकदम.
पण ते किचन वाटेवर म्हणजे मला आहे ना ते स्वयंपाकापेक्षा आवरावं ज्यादा लागतंय व.
त्याच्यामुळे नकोच वाटतंय ना.
लय टेन्शन येतं मला. मग ते असं वाटतं नुसतं कालवणच तिथं आपलं भाकरी आपला ह्यो राडा रपाटा असा बाहेर करावं.
कालवणाला राडा रपाटा नाही होत.
शिवाय गॅस बचत, शिवाय चवी दवीचं अन्न, म्हणजे किती तुमची बचत करू, किती किती तुम्हाला वर काढू, किती.
काय बरं मला वर जाऊन वर काढून झेंडाच लावायचा आहे माझा.
पुढच्या वर्षाला आहे ना इलेक्शन तुम्हालाच लढवायला लावणार आहे आणि मी प्रचार करत हिंडणार आहे.
असं का?
हा.
बरं होईन मग तर.
बघू द्या तुम्ही, घर हँडल नाही झालं ज्या किती लोक म्हणजे कसं ही हँडल करताय संसार.
जनता जनता.
ह्यो तुमचा मोठा संसार, ह्यो छोटा संसार हँडल नाही झाला, मोठा संसार कसा हँडल करता.
हा. करेन की, त्याला काय झालं हँडल करायचं. चला भावांना बहिणींनो, काय आहे चाललंय आता स्वयंपाक. हो होईन थोड्या वेळात. आता काय बाजरीच्या भाकरी तर झालेल्या आहेत, फक्त कालवण बनवायचं राहिले. जेवण करून आपलं कामाला सुरुवात करायची, नारळ लावायचे दाजीला, पण त्याला लई मेहनत घ्यावं लागणार आहे. त्याला म्हणजे भरपूर मेहनत घ्यावं लागणार आहे दाजीला.